साडेतीन वर्षाच्या चिमुरड्यावर बिबट्याने केला हल्ला. बिबट्याच्या हल्ल्यात बालकाचा मृत्यू. राहता तालुक्यातील वाकडी रोडवर घडली घटना. राहता तालुक्यात बिबट्याची आक्रमकता. राहता तालुक्यातील चितळी येथे अंगणात खेळत असलेल्या साडेतीन वर्ष वयाच्या चिमुरड्यावर बिबट्याने हल्ला करून घरापासून सहाशे फूट अंतरावर फरफटत नेल्याने मुलाचा जागेवरच मृत्यू झाला. चितळी तालुका राहता येथील मयूर दत्तात्रय वाघ याची वस्ती गावापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी रोड काकडाई मंदिराजवळ आहे. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असलेला प्रथमेश मयूर वाघ या बालकावर घराशेजारी असलेला डाळिंबाच्या बागेतून दबा धरून बसलेल्या बिबट्याने झेप घेत क्षणार्धात धूम ठोकली. बाहेर असलेल्या आजीने आरडाओरडा केल्यानंतर घरातील सर्व बिबट्याच्या दिशेने धावले. मात्र बिबट्या मिळून न आल्याने त्यांनी डाळिंब व मका इतर शोध घेतल्यानंतर घरापासून सहाशे फूट असलेल्या गिनी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत हा चिमुरड्या मिळून आला. त्यांच्या मानेला मोठ्या प्रमाणात जखम होऊन जागेवरच गतप्राण झाल्याचे प्रथमदर्शनी नागरिकांनी यावेळी सांगितले. यावेळी त्याला तातडीने पुढील उपचारासाठी श्रीरामपूर येथील कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. खळबळजनक घटनेने गावावर शोककळा पसरली.
जी घटना घडली काल, अ, वन विभागाने ते प- पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर आपण जे उपाययोजना करत आहात त्याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
चितळी गावामध्ये प्रथमेश मयूर वाघ ह्या तीन वर्षाच्या बालकाला अ, वन्यजीवाने अ, किंवा बिबट्याने अ, जो काय हल्ला झाला त्यामध्ये तो दगावला. त्यासाठी आपण पूर्ण पंचक्रोशीमध्ये जनजागृती करत आहोत. तसेच ठिकठिकाणी पिंजरे लावून बिबट रेस्क्यू करून योग्य ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करत आहोत.
काल संध्याकाळी साधारणतः पावणे सहाच्या दरम्यान प्रथमेश, तुम्ही बघू शकता, पाठीमागे या ठिकाणी खेळत होता अंगणामध्ये व बिबट्या पाठीमागं त्या डाळिंबाच्या शेतामध्ये दबा धरून बसला होता आणि कुणालाही काही कळायच्या आत त्या बिबट्याने त्याच्यावरती झडप घातली व त्याला पाठीमागं शेतामध्ये साधारणतः शंभर मीटर अंतरावरती घेऊन गेला व सर्व प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी बिबट्यापर्यंत जाऊस तर त्यांनी त्याचा म्हणजे नरडीचा घोट घेतल्यामुळं तो जागेवरच गत गतप्राण झाला होता. परंतु तरी पण त्याला उपचारासाठी पुढे साखर कामगार हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता डॉक्टरांनी प्रथमेशला मयत घोषित केले.